हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज माझं मॉर्निंगचं रुटीन आहे. कालचा व्हिडिओ बघितला त्यातलाच हा सेकंड पार्ट आहे. सकाळ सकाळची वेळ आहे आणि आता ना अर्णव स्कूलला निघाला आहे, तर त्याचं सगळं आवरलं, तो मस्त आता आवरून नाश्ता वगैरे करून स्कूलला चाललाय. सकाळ सकाळी व्हिडिओ घ्यायला काही जास्त जमलं नाही जेव्हा अर्णवचं आवरायचं वगैरे होतं ना, कारण खूप अशी गडबड असते सकाळ सकाळी. आता थोडा टाईम भेटलाय. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. कालचा व्हिडिओ आपला अर्धवटच राहिला. आता सकाळ सकाळची वेळ आहे, अर्णवचं आवरलं, अर्णव स्कूलला गेला आणि सकाळ सकाळी एवढी थंडी आहे ना, खूप अशी थंडी, तर जास्त पॅक करून राहावं लागतं. नाक वगैरे पण सकाळ सकाळी पॅक होतंय कारण थंडीच तेवढी आहे. आता त्याला नाश्ता वगैरे बनवून दिला बघा, पालकपुरी वगैरे मी बनवली. सकाळ सकाळी काही व्हिडिओ घ्यायला जमलं नाही कारण सकाळ सकाळचं रुटीन खूप बिझी असतं, त्यात उठायला वेळ होतं. उठलं की ना मग पट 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 सगळं आवरायचं. आणि थंडी खूप असल्यामुळे मी पहिल्यांदा ओढणी बांधली, त्याच्यावरती कॅप घातल्या कारण खूपच थंडी होती, हात वगैरे एकदम हे होत आहेत. आता पाणी आलंय, मला पाणी पण भरायचे, थोडीफार कपडे आहेत, मी कपडे पण पटदिशीन धुवून घेतो कारण जे आपलं फ्रेश पाणी येतं ना ते थोडंसं गुणगुण असतं तर छान वाटतं कपडे वगैरे धुवायला. आणि वरती टाकीतलं पाणी एवढं थंड येतंय ना, नको वाटते. चला कृणाल अजून झोपलाय, अजून माझ्या अर्धा तास आहे, तर तोपर्यंत मी थोडीफार कपडे आहेत ते धुवून घेतो. अजून माझी कुणालची आंघोळ काही झाली नाही, पण अर्णवची आंघोळ झाली. अर्णवचा स्कूलचा पण एक ड्रेस आहे, कुणालची पण कपडे आहेत, अर्णवनं पण आता आंघोळ केली, थोडीफार कपडे आहेत ते मी दोघेच धुवून टाकते. चला तर मग करूया ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया माझं आता मॉर्निंगचं रुटीन काय काय आहे. आणि चला आता मी ना पहिलं कपडे धुवून घेते. आता अर्णव कृणाल नाहीत व्हिडिओ घ्यायला, तर बघा व्हिडिओ घेण्यासाठी किती कष्ट घ्यावं लागतं. असं म्हणजे व्हिडिओ आपण जो बनवतो ना यूट्यूबसाठी त्यासाठी खूप कष्ट आहे, इझिली व्हिडिओ होत नाही. तर आता इथं माझी कपडे वगैरे धुवायची होती, तर व्हिडिओ घ्यायला कोण नव्हतं, तर एका साईडला मी मोबाईल ठेवला आहे आणि आता इथं कपडे वगैरे माझी धुवून झालती, पिळायची फक्त राहिल्यात. तर चला आता मस्त पाणी आले, तर पाणी आलं की पटपट कपडे होऊन जातील. आता थोडंफार बारडीमध्ये मी पाणी भरून घेतले, तोपर्यंत बाकी टाक्या वगैरे भरायला पाणी लावले. सकाळ सकाळची खूप गडबड होते, पाणी पण येतं, अर्णवचं कुणालचं पण आवरायचं. आणि आता फौजींना मी ना खूप मिस करते, कारण एकट्यानं सगळं करायचं खूप अवघड होते सगळ्या गोष्टी. आणि असं काही म्हणजे फौजी असल्यानंतर कसं असते बाबा, थोडा फौजी थोडे हेल्प करतायत, पण जेव्हा एकटीवर जिम्मेदारी पडती ना तेव्हा सगळ्या गोष्टी खूप अवघड वाटतायत. पण चला काही नाही, होतील हे दिवस पण निघून जातील, छान दिवस पण येतील फौजींसोबत राहायला. पण थोडं आत्ताचं दिवस आहे ते डिफिकल्ट आहेत. चला काही नाही. आणि दोघांचं आवरायचं ना, आणि त्यात मध्येच पाणी येतं, तर सकाळ सकाळी अशी खूप गडबड होऊन जाते, हे करायचं का ते करायचं ते समजत नाही.
आणि आता फौजी नाहीत ना तर सगळ्या गोष्टी एकटीनं आवरायचं, नंतर मुलांना वगैरे सोडायचं, तर खूप हे आहे. पण चला काही नाही. आता इथं पाण्याची टाकी वगैरे भरून झाली होती, तर मी पाईप जोडले आहे, पाईप पण पाणी घेऊन पटपट कपडे होतात. आणि हे जे फ्रेश पाणी येतं ना ते थोडं गुणगुण असतं, त्यामुळं छान वाटते कपडे धुवायला. टाकीतलं पाणी खूप असं थंड आहे. तर मी शक्यतो करून सकाळ सकाळी जेव्हा पाणी येतं ना जेवढी आहे तेवढी कपडे लगेचच धुवून घेते. बाकीची मग नंतर मग थोडीफार राहिली तर ती नंतर धुता येत आहेत. आता इथं चाललंय. चला तर मग आता मी पटपट कपडे वगैरे धुवून घेते आणि नंतर बोलते. कपडे धुत होती आणि मला टी व्हीचा आवाज आलाय, बहुतेक कृणाल उठलाय. आणि इथं बघा कृणाल माझा उठलाय. आज लवकर उठली का शोना? आणि ना उठून टी व्ही लावून बसलाय टी व्ही बघत. चला आता मला कृणालचा आवरायचंय, माझी कपडे पण झाली. आणि आता हा पण उठलाय, पाणी गरम झालंय का बघतो आणि त्याला आंघोळ. उठला माझा शोना. आणि चला चला आता कृणाल उठलाय, मला कृणालसाठी पण नाश्ता बनवायचा आहे आणि मी लगेच माझ्यासाठी पण नाश्ता बनवून घेते. थोडंसं पाणी वगैरे गरम झाले का बघते त्याला आंघोळ घालायला. चला तर मग लागूया आता पटपट कामाला. पाणी ना सकाळ सकाळी येतं तेव्हा कपड्याचं काम एकदम होते व्यवस्थित, कारण पाणी आलं की पाणी थोडंसं गुणगुण असलं की वाटतं चला लगेच कपडे धुया. जास्त वेळ नाही लागला मला, अर्धा तासातच माझी कपडे झाली, जास्त नव्हती थोडीफार होती तेवढी धुवून टाकलेत मी. चला आता पटपट ना नाश्ता बनवून ठेवते. आणि बघा अशा प्रकारे ना मी पालक पालकच्या पुऱ्या बनवल्या होत्या. आणि ह्याच्यामध्ये अजवाईन म्हणजे ओवा असतो ना आपला तो थोडा घालायचा, थोडंसं मिरचीचं ठेचून घालायचं, थोडा लसूण घालायचा आणि मीठ वगैरे घालून थोडंसं तेल वगैरे घालून छान असं पीठ मळायचं. गव्हाचं आणि डाळीचं पीठ घ्यायचं, डाळीचं पीठ थोडंसं घ्यायचं, गव्हाचं पीठ थोडं जास्त घ्यायचं आणि मस्त अशा पुऱ्या बनवायच्या आणि तळायच्या. खूप टेस्टी लागतात एकदम अशा क्रंची. तुम्ही ह्याच्यावर दह्याबर पण खाऊ शकता, सॉसबर आणि शेजवान चटणी दह्याबर तर एकदम छान लागतात. पण थंडीचे दिवस आहेत, मुलांना जास्त दही देऊ नाही शकत, तर मी सॉस किंवा शेजवान चटणीबर देतो. अर्णव कुणाल तर ही पालकची पुरी ना पोट भरून खातात, टिफिनला पण घेऊन जातात, खूप त्यांना आवडत्या. याचा ना आपला सकाळचा नाश्ता बनलाय, मस्त अशा पालकच्या पुऱ्या बनवल्यात आणि एकदम छान झाल्यात, सगळ्या अशा फुगल्यात बघा. मस्त पालकच्या पुऱ्या आपल्या बनवून तयार आहेत नाश्त्यासाठी. चला आता ना मी ह्याला ना टिफिनमध्ये ठेवते आणि मला आता कृणालला आंघोळ घालायचे. चला त्याला मी आंघोळ घालते. आणि बघा किती छान फुगल्यात एकदम मस्त अशा. तर आपला नाश्ता असा तयार झालाय आता.
आणि आता ना कुणाला आंघोळ वगैरे घातली, चला त्याला कपडे वगैरे घालूया. आणि त्याची बघा नाटकी चालू झाली आहेत, खूप परेशान करतो सकाळ सकाळी ना बघा. आणि आजकाल ते पुष्पाचं चालू आहे त्याच्या अंगामध्ये, सारखं पुष्पा झुकेगा नाही झुकेगा नाही चालू असतं. सकाळ सकाळी त्याला आवरायचं. तर तेच सांगत होते फौजी जरा असते ना तर आता मी किचनमध्ये आवरत होतो तर फौजीनी ह्याचा आवरला असतं. फौजींना मी खूप मिस करतोय, पण मी त्यांना डायरेक्टली फोनवरती नाही बोलत की नाही का असं असं पण वाटतं, काय करणार, कारण सगळं एकटीनं बघायचं ना, कुठल्या कुठल्या साईडला लक्ष द्यायचं खूप. आता मध्येच पाणी पण येतं, परत नाश्ता पण बनवायचा, मुलांचं पण आवरायचं.
चला मी ना कुणाला सोडायला चालले आणि आज ना आम्हाला वेळ झालाय. चला पटपट, कुणाला ना आवरतच नाही सकाळ सकाळी. कसं पळतोय बघा, वेळ झालाय ना आज, सगळे मुलं गेल्यात. सरळ रोडवरनं चल आणि पडशील. चला पटपट पटपट पळ पळ पटपट. मी बघ फास्ट चालते, तुला वेळ. तिथे गेल्यानंतर स्कूलमध्ये ग्लव्स घालात. आणि आज वेळ झालाय आणि आज ना मी माझं काहीच आवरलं नाही, कारण मला कुणालाच आवरायला एवढा वेळ गेला. कुणाल सकाळ सकाळी ना खूप परेशान करतोय आता, आहे ना. टी व्ही लावून बसला ना तर नुसतं टी व्हीच बघायचं असतं त्याला. आज माझी आंघोळ पण नाही झाली. आता मी कुणालला पहिलं सोडून येते स्कूलमध्ये, त्याच्यानंतर मी माझी आंघोळ वगैरे करीन, देवपूजा करायची. थंडी तर एवढी आहे ना, थंडीमुळं काहीच सुचत नाही. सकाळ सकाळी तर एवढी थंडी वाजते. माझं तर लहान मुलांचं तरी लईच अवघड. चल बाबू चल, पळ पळ पळ, चला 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 चला, पळा पळा, चल लवकर, ये बा वेळ होतोय.
आणि कुणालला ना स्कूलमध्ये सोडून आल्यानंतर व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही, कारण आल्या आल्या घरामध्ये एवढी कामं असतात. सकाळ सकाळचं रुटीन थोडं बिझीच असतं. चला म्हटलं काही नाही, सकाळी थोडाफार मी व्हिडिओ घेतला, त्याच्यानंतर मी त्याला सोडून आले ते आणि घरातली बाकीची कामं, किचन वगैरे थोडंफार आवरलं. आता इथं मी बेड वगैरे क्लीन करत आहे, सगळं बेडशीट वगैरे झाडलं आणि कंबल वगैरे सगळ्या फोल्ड केल्यात. अजून मला भांडे वगैरे घासायचे आहेत, किचन क्लीन करायचं आहे. आज मला ना चवळ्याची भाजी असते ना ती बनवायची आहे. तर मी कुकर लावलाय, तोपर्यंत आपल्या कुकरला शिट्ट्या पण होतील. आणि म्हटलं इथं बेड वगैरे पण आवरून घेऊया. खूप असा पसारा असतोय घरात ना, सगळीकडं तेलाची बॉटल, वॅसलीनची डब्बी, बूट पॉलिशचे ब्रश, सगळीकडं पसाराच असतोय. सकाळ सकाळी थोडाफार पसारा आवरीन, त्याच्यानंतर किचनचं आवरायला घेईन. किचनमध्ये थोडा जास्त वेळ लागतो, तर हे बारीक सारीक काम आहे ना हे पहिल्यांदा करून घेते, त्याच्यानंतर आरामात किचनमध्ये पण मग करता येईल. पाणी पण लावले मी आंघोळीला एका साईडला, कपडे धुतले होती सकाळी, ती पण लगेच मी उन्हामध्ये टाकून आलो. आता ऊन कडक पडतंय, लवकरच आपली कपडे पण सुकून जातील आणि मशीनला सुकवल्या तशी तर लवकर सुकतील आपले कपडे. चला तर मग लागते पटपट कामाला. आणि आता व्हिडिओ घ्यायला काही जमणार नाही, कारण अर्णव स्कूलला गेलाय, कुणाल स्कूलला गेलाय, व्हिडिओ घेणार तरी कोण.
तर चला म्हटलं थोडाफार व्हिडिओ घेऊया आणि दाखवते. आता बेडशीट वगैरे झाडले, सगळं आवरले, बाकीचं पण मी आवरते. चला मग करा ब्लॉग कंटिन्यू, भेटते थोड्या वेळातच. आणि ह्याच्यामध्ये चवळ्याची डाळ मी शिजायला घातल्या, ते इडलीचं उद्या नाश्त्याला भिजवायचं आहे. आणि बघा बाकी किचनमध्ये पसारा, सगळीकडं भांडी वगैरे खूप असा पसारा आहे. आता ना अकरा वाजल्यात. माझं घरातलं बघा सगळं आवरले, नाश्त्याची भांडी वगैरे झाल्यात. ह्याच्यामध्ये मी भाजी वगैरे पण बनवून ठेवल्या आणि सगळं किचन वगैरे पण क्लीन करून घेतलं. आता मला चपाती बनवायची आहे, रात्रीचा भात पण शिल्लक आहे. आणि बघा फरशा वगैरे सगळं पुसून झाले. सकाळ सकाळची ना कामं खूप असतात, पटपट आवरली तर लगेच होऊन जात आहेत. बेडरूम वगैरे पण सगळं क्लिनिंग झाले मस्त. आता सगळं घरातली कामं आवरल्यात. आणि चला आता माझं ना सकाळचं घरातली सगळी कामं आवरल्यात. आता साडे अकरा वाजल्यात. थोड्या वेळानं कुणाला आणायचं पण टाईम होईल. थोड्या वेळ आता उन्हामध्ये जाऊन बसते बाहेर. आता मैत्रिणी सगळ्या येतील, थोड्याफार गप्पा मारीन, कारण सकाळपासून खूप बिझी असतं. थोडंफार आता बसलं ना छान वाटतं. थोडाफार स्वयंपाक पण झालाय, मला चपाती फक्त बनवायचे, भात तर आहे रात्रीचा, ते काय मी अर्णव कुणाला आल्यानंतर मग गरम गरम चपाती बनवीन. तर चला आता सकाळ सकाळचं माझं असं रुटीन होतं, थोडंफार मी व्हिडिओ घेतलाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे. तर आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र, बाय बाय.